News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कोठल्यात अवैधांची वाट लागली! अमोल भारतींची अॅक्शन पाहून सगळेच गारठले. एक इंचही अतिक्रमण चालणार नाही, भैय्यांचा इशारा खरा ठरला. नगर शहराच्या कोठला परिसरात जिथे रस्त्यावरच्या अतिक्रमणानं वाहतूक ठप्प होती, तिथे आज आकाश फाटल्यासारखी धडक कारवाई झाली. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांनी स्वतः मोर्चा सांभाळत कोणीही कायद्याच्या वर नाही हे आज ठसवून दाखवलं. तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कोकरे यांच्या सहकार्याने महापालिकेसोबत संयुक्त मोहीम राबवून जेसीबीचा घणाघात सुरू झाला. कोठल्यात उभ्या असलेल्या अनधिकृत टपऱ्या, गाड्या सगळं सरळ सरळ जमीनदोस्त करण्यात आलं आणि सत्तेचं, आदेशाचं आणि कारवाईचं एक प्रचंड दृश्य सगळ्या शहरानं पाहिलं. अमोल भारतींच्या नेतृत्वातली ही ॲक्शन इतकी झपाटलेली होती की अतिक्रमण करणारे स्वतः सामान उचलून पळायला लागले. संग्राम भैय्यांच्या सूचनेनंतर प्रशासन हललं आणि अमोल भारतींनी कायद्यानं धाड टाकत रस्ता मोकळा करून टाकला. ही कारवाई केवळ सुरुवात आहे. आता शहरातल्या प्रत्येक गल्लीला अमोल भारतींच्या ॲक्शनचा धसका बसलाय.